नमस्ते मामा, तुमचं नाव काय?
आप्पा बाळू भोसले.
आप्पासाहेब, आता ही सरकार म्हणतंय 31,000 कोटी शेतकऱ्याची दिवाळी गोड करण्यासाठी पाठवलेत, तर त्या 31,000 कोटीमधलं किती पैसे आलते तुमच्या खात्यावर?
कायच नाही आला अजून.
अजिबात?
नाही, बिलकुल नाही.
अहो, आलं असतं.
आताच बघून आलो.
जिल्हा बँकेतनं तुम्ही आता चेक करून आला का?
जिल्हा बँकेत नाही गेलो.
आणि बाकीच्या बँकेतनं तुम्ही चेक केलं?
हा, माझ्या एका बँकेत खात आहे, पोस्टात खात आहे, आलंच नाही.
मग ह्या सरकारला काय तुम्ही सांगाल? म्हणजे असे खोटे आश्वासनं दिली जातात, शेतकऱ्याला गंडवलं जातं.
लबाड सरकार, सरकार लबाड आहे.
हम्म.
सरकार लय लबाड आहे.
आता हे सरकार म्हणलं होतं शेतकऱ्यांना घाबरू नका, 31,000 रुपये, 31,000 कोटी रुपये, कोटी म्हणजे लय असतात, असं 31,000 कोटी म्हणते पाठवल्यात, मग तुम्ही तर म्हणता रुपया बी आला नाही.
नाही नाही.
मग लोकांना काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय जाऊ आता, बोलतोय सरकार म्हणल्यावर लबाडच आहे.
म्हणजे लबाडी करणारं सरकार ओके, धन्यवाद.
आहे.
दादा नमस्ते, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही बिजवडीतलो साहेब, आजार करायसाठी आलोय.
आता हे सरकार म्हणतंय शेतकऱ्याच्या खात्यावरती दिवाळी गोड होण्यासाठी 31,000 कोटी रुपये पाठवले होते, 31,000 कोटी, त्यातनं तुम्हाला किती मिळालं?
हा.
दादा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी 31,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत, तर त्यातलं पैसे काय तुम्हाला आलं ते का आतापर्यंत? काय मदत मिळाली का शासनाकडून दिवाळीची?
नाही. नाही नाही, अजून काय.
की पाऊस जास्त झालाय किंवा त्याच्यामुळे तुम्हाला काय मिळालं असतं की?
काहीच नाही अजून.
एकही रुपया?
एक रुपया सुद्धा नाही.
ओके. नमस्ते. महाराष्ट्र शासनानं 31,000 कोटी एवढी भरीव मदत शेतकऱ्यांना केलेली आहे दिवाळीपूर्वी, तर त्या 31,000 कोटीमधलं तुमच्या खात्यावरती काय आलं ते का?
काही सुद्धा आलेलं नाही.
मग आता हे शासन तर म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांना 31,000 कोटी रुपये दिलेत.
नाही नाही, आम्हाला मला तर काय आले नाही.
एक बी रुपया?
एक बी रुपये मला आलेला नाही.
काय सांगाल शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून?
तर काय सांगायचं, शासन नुसतं असं सांगतं पण काय करत नाही.
म्हणजे फक्त आश्वासन?
आश्वासन नुसते, आश्वासन नुसतं, काय करत नाही. तर मी शेतकरीच आहे.
हां हां.
81 वर्ष माझं वय आहे.
ओके, ही गाव कुठलं आहे?
बिजवडी.
आणि दादा तुमचं नाव?
पांडुरंग नाना साळुंखे.
साळुंके साहेब, म्हणजे 31,000 कोटीमधलं तुमच्यापर्यंत 31 रुपये सुद्धा
काही आलेलं नाही, एक रुपयासुद्धा आलेला नाही.
ओके. नमस्ते, कुठून आलाय तुम्ही? जरा की बाबा, गाव कुठलं तुमचं? तर शासनानं दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना 31,000 कोटी रुपये पाठवलं ते, त्यातलं काय तुमच्या खात्यावर आलंय का आतापर्यंत? बघितलंच नाही. ओके. आजी नमस्ते, कुठल्या गावात आलाय तुम्ही?
हा, नमस्ते. हा, येळेवाडी.
येळेवाडीतनं. तर आता ह्या मोदी सरकारनं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी 31,000 कोटी शेतकऱ्यांना पाठवलं ते दिवाळी साजरी करण्यासाठी, तुमची दिवाळी गोड करण्यासाठी, ते पैसे पोचलं ते का तुमच्यापर्यंत?
नाही नाही.
31,000तलं काय 31 रुपये तरी कायच पोचलं नाही.
नाही, काहीच नाही. नाही.
काय सांगाल, एक म्हणतात लाडकी बहीण लाडकी बहीण, एक सरकारची लाडकी बहीण म्हणून तुम्ही काय सांगाल या सरकारला? नाही, सरकार म्हणतंय पैसे पाठवले तर तुम्ही म्हणताय आलं नाही तर.
आलंच नाही तर.
रुपया बी?
नाही.
ओके. दादा, आज तुम्ही सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक बिजवडी शाखेजवळ आहे, तर या सरकारनं 32,000 कोटी रुपये शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी पाठवलेत, तर ते पैसे तुम्हाला आलं ते का?
नाही नाही, काय सुद्धा नाही आलं.
थोडंफार तरी आलं असतं.
नाही नाही, एक रुपया सुद्धा नाही.
म्हणजे 32,000 कोटी मधला एक बी रुपया
नाही.
दादा नमस्ते. सध्या देवेंद्र फडणवीस सरकार म्हणते की शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी 31,000 कोटी रुपयाचा पॅकेज दिले. काल भाऊबीज झाली, आज दिवाळी संपली. तर भाऊ, तुमच्या खात्यावरती किती पैसे आलेत किंवा तुम्ही कुठल्या गावचं शेतकरी आहे? तुमचं नाव गाव सांगा आम्हाला.
शिवाजी शंकर जगदाळे.
हम्म, हम्म.
पाचवड. एक रुपया आला नाही आणि केसाव फुग.
आता मुख्यमंत्री साहेब म्हणतात लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना निधी कमी पडून देणार नाही, पण लाडक्या दाजीला जे ह्या सरकारनं सांगितलं होतं 31,000 कोटी म्हणजे खूप मोठी रक्कम आहे, त्यातलं काहीतरी आलं असतं तुमच्या खात्यावर असं आम्हाला वाटतंय.
एक रुपया नाही.
तर या सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून
केसाव फुग केलत या सरकार.
ओके, म्हणजे सर्वसामान्य माणसाचं जगणं.
हे केसाव फुग.
दिवाळीला 5 रुपये नाही.
हे
काय काय
मग आता हे सरकार म्हणजे बऱ्याच ठिकाणी ST वरती जाहिरात आहे, बस स्टँडवरती गेला जाहिरात आहे, दहिवडीत गेला आहे किंवा रुपया बी आला नाही.
रुपया नाही.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून या सरकारला काय आव्हान कराल की अशा खोट्या घोषणा, म्हणजे आता समजा एखादं म्हणलं तुमच्या खात्यावर एवढं पैसे येणार आहेत, तुम्ही कुणाला तरी वायदा करता की सांगता सरकारचं पैसे आल्यावर आम्ही देतो, एकही रुपया आला नाही.
रुपया नाही. हं.
शेजारी अजून एक बांधव आहेत, त्यांची पण आम्ही भूमिका जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
कमलाकर डांगे, तोंडले.
कमलाकर साहेब, तुम्ही कुठून आलाय?
हा, तोंडले नाही आलोय.
तोंडलं.
ओके, तर 31,000 रुपये जे ह्या सरकारनं पाठवलं त्यातलं किती पैसे आले तुमच्या खात्यावर?
एक रुपया नाही.
हा, एक रुपया पण नाही आला.
मग काय या सरकारला तुम्ही काय सांगाल की अशा घोषणामुळे कसं होतंय, थोडंसं अडचणीचा विषय होतोय.
नुसतं तुम्ही फोनवर बातम्या देता, फुकाट शेतकऱ्याची लुटालूट चालू करता, असं कशाला करता तो?
हम्म. हम्म. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव तर देतच नाही आणि दिवाळीचं जे 31,000 कोटी होतं त्यातलं तुम्ही म्हणताय एक बी रुपया आला.
नाही मग एक एक रुपया पण नाही आला.
नाही, एक रुपया.
आला असला ते आम्हाला दावा कुठं आला ते.
हम्म.